मला असं वाटतं की मी एक अत्यंत सामान्य नागरिक आहे त्याच्याविषयी बोलण्यासाठी, पण पहलगामला ज्या पद्धतीने सर्वसामान्य माणसांना मारलं गेलं त्याचा राग प्रत्येक भारतीयाच्या मनात होता. आणि भारत आजपर्यंत आपण त्याचा इतिहास बघितला तर कधीच, आणि हाच भारताचा इतिहास आहे, भारत हे आक्रमकांचं राष्ट्र नाही. भारताची संस्कृती ही आक्रमकांची संस्कृती नाही. भारताची संस्कृती ही पहिल्यापासूनच सर्वसमावेशक संस्कृती आहे. जो जो इथे आला तो तो इथला होऊन राहिला. या देशाने, या भूमीने त्या प्रत्येकाला आपलंसं केलं आणि म्हणूनच भारताने आजपर्यंत कधीच कुठल्याच देशावरती आक्रमकपणे हल्ला केला नाही, त्या देशाला, त्या संस्कृतीला गिळंकृत करण्याचा प्रयत्न केला नाही. पण आपल्यावरती मात्र असे अनेक प्रयत्न झाले आणि जेव्हा जेव्हा झाले तेव्हा तेव्हा आपण प्रत्येक भारतीय एकमेकांबरोबर अत्यंत ठामपणे उभे राहून आम्ही भारतीय आहोत, हे राज्य आमचं आहे, हे राष्ट्र आमचं आहे, ही भूमी आमची आहे आणि आम्ही शांत आहोत याचा अर्थ आम्ही कमजोर आहोत असं नाही आहे, हे कुठेतरी दाखवून देण्याची गरज होती. आणि मला असं वाटतं काल भारतीय वायुदलांनी आणि भारतीय सैन्यदलांनी चोख कामगिरी करून भारत सरकारच्या ठाम पाठिंब्यामुळे ती गोष्ट करून दाखवली आणि एक स्पष्ट शब्दात उत्तर दिलं आहे की आमच्याशी खेळू नका.